नमस्कार मित्रांनो, मी Ravi Chapte आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विचारल्या गेलेले प्रश्न व त्यांची उत्तरे पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये विचारल्या गेलेले प्रश्नांची उत्तरं आपल्याला मनात ठेवायची आहेत आणि व्हिडिओच्या शेवटी आपली किती उत्तरे बरोबर आलेली आहेत ते मला कमेंट करून पाठवायचे आहे. चला तर पहिला प्रश्न पाहूया. महर्षी कर्वे यांचा योग्य जन्म मृत्यू कालखंड ओळखा. पर्याय आहे अ अठराशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे बावीस, ब अठराशे छप्पन ते अठराशे पंच्याण्णव, क अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बासष्ट आणि ड अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे त्रेसष्ट. महर्षी कर्वे यांचा योग्य कालखंड आहे पर्याय क अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बासष्ट. नंतरचा प्रश्न आहे, सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट हे कोणत्या शहरात आहे? पर्याय आहेत अ नागपूर, ब अहमदाबाद, क दिल्ली, ड मुंबई. उत्तर आहे क दिल्ली. क्रूज आणि बॅलिस्टिक हे कशाचे प्रकार आहेत? पर्याय अ मिलिटरी टँक, ब रायफल, क पाणबुडी, ड मिसाईल. उत्तर आहे ड मिसाईल. सातारा येथे पत्री सरकार कोणी स्थापन केले? पर्याय आहेत अ शिवराम राजगुरू, ब नाना पाटील, क सेनापती बापट, ड दामोदर परांजपे. सातारा या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील यांनी पत्री सरकार स्थापन केले आणि म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे ब क्रांतिसिंह नाना पाटील. पुढचा प्रश्न आहे, संबंध ओळखा. मुस्लिम मशीद तर शीख काय? पर्याय आहे अ गुरुद्वारा, ब देऊळ, क चर्च, ड सुवर्ण मंदिर. मुस्लिम बांधव हे मशीद या ठिकाणी आपली प्रार्थना करतात, तर शीख कुठे प्रार्थना करतात? तर गुरुद्वारामध्ये, आणि म्हणून पर्याय अ. भारतीय नागरिकत्वाचा कायदा केव्हा मंजूर झाला? पर्याय अ एकोणीसशे साठ, ब एकोणीसशे पंचावन्न, क एकोणीसशे एकोणपन्नास, ड एकोणीसशे पन्नास.
उत्तर आहे ब एकोणीसशे पंचावन्न. पुढीलपैकी कोणता नेता जहाल गटातील नाही? पर्याय आहेत अ अरविंद घोष, ब लाला लाजपतराय, क न्यायमूर्ती रानडे, ड बिपिन चंद्रपाल. उत्तर आहे क न्यायमूर्ती रानडे. पुढचा प्रश्न आहे, थोरला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय अ वारला, ब चुलत, क मोठा आणि ड धाकटा. थोरला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो धाकटा, म्हणजे पर्याय ड. खालीलपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टीम नाही? पर्याय अ ॲपल, ब विंडोज, क लिनक्स, ड अँड्रॉइड. अतिशय सोपं उत्तर आहे पर्याय अ ॲपल. नंतरचा प्रश्न आहे, झिरो बजेट शेतीचे जनक कोणाला म्हटले जाते? पर्याय अ किशोर तिवारी, ब दिलीप रथ, क डॉक्टर एम एस स्वामीनाथन, ड डॉक्टर सुभाष पाळेकर. उत्तर आहे ड डॉक्टर सुभाष पाळेकर. धन्यवाद मित्रांनो.